कालच्या मोठ्या पडझडीनंतर शेअर बाजार आज सावरलेला आहे. निफ्टी 400 अंकांनी वधारलेला आहे, तर सेन्सेक्सची 800 अंकांनी उसळी पाहायला मिळते. गुंतवणूकदारांना त्यामुळे काहीसा दिलासा मिळालेला आहे. काल शेअर बाजारामध्ये मोठी घसरण झालेली होती. अमेरिकेनं जे टेरिफ लावलेलं आहे त्या टेरिफ वॉरचा या बाजारपेठेवर परिणाम झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं आणि शेअर बाजारामध्ये मोठी घसरण झाल्यानं गुंतवणूकदारांचं देखील मोठं नुकसान झालेलं होतं. मात्र आज कालच्या पडझडीनंतर शेअर बाजार आज सावरलेला दिसतोय. निफ्टी 400 अंकांनी वधारलेली आहे, तर सेन्सेक्स देखील 800 अंकांनी उसळी घेतलेली दिसतीये. तर या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत अर्थतज्ञ Ashutosh Wakhare जोडले गेले आहेत. आशुतोषजी, काल आपण बघितलं तर अमेरिकेने जे टेरिफ लादलेलं आहे त्या टेरिफमुळे भारतीय बाजारपेठेवर मोठा परिणाम झालेला होता. काल बाजारपेठेमध्ये मोठी घसरण झालेली होती, मात्र आज काहीसा शेअर बाजार हा सावरताना दिसतोय.
हो, निश्चितच. नमस्कार. निश्चितच. अमेरिका जे करताय किंवा डोनाल्ड ट्रम्प जे करतात आहे त्याच्यामुळे इतकी अनिश्चितता आहे आणि फक्त शेअर बाजारच नाही, तुम्ही कच्चं तेल बघा, तुम्ही सोनं बघा, तुम्ही सगळे ॲसेट क्लासेस बघा, सगळे सगळे देशही घाबरले आहे किंवा सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरांनी स्टेटमेंट दिलं, तर इतकी जास्ती सगळीकडे अनसर्टन्टी, अनिश्चितता आहे की त्याच्यामुळे काल जी मोठी घसरण मिळाली. आता एक हे झालं की ट्रम्पनी जे काही म्हणायचं होतं त्यांनी ते म्हटलंय आणि आता त्याच्यावर मग सगळे लोक आपापलं आकलन करतात आहे की ठीक आहे, जास्तीत जास्त वाईट काय होऊ शकतं आणि त्याच्यावर पूर्ण मग आता सगळ्यांचे आपापले निर्णय घेणं चालू आहे आणि त्यामुळे थोडंसं काल म्हणजे सध्या तरी असं वाटतंय की याच्याहून जास्ती हे आता अजून काही करणार नाही आणि म्हणून मग जागतिक बाजार, सगळ्याच बाजारपेठांमध्ये आज थोडीशी एक उसळी आलेली आहे.
हो.
आणि उद्या RBIची पॉलिसी आहे, व्याजदर कपातीची अपेक्षा आहे आणि भारत आणि अमेरिकेचा ट्रेड डील, वेगवेगळा ट्रेड डील होण्याची संभावना आहे की याच्यामध्ये असं बोललं जात आहे की भारताला काही इतका फरक नाही पडणार जितका इतर देशांना, चायना वगैरे सारख्याला पडलाय, कारण की भारताचे आणि अमेरिकेचे संबंध चांगले असल्यामुळे आणि दोघांनाही एक दुसऱ्याची गरज असल्यामुळे.
आशुतोषजी, आज हो. आशुतोषजी, आज जरी शेअर बाजार कुठेतरी सावरलेला दिसत असला तरी कालची जी घसरण होती ती खरं तर मोठी होती, कारण 4000 अंकांनी शेअर बाजार आपला काल घसरलेला होता. तर ही जी परिस्थिती काल बघायला मिळाली ती येत्या काळामध्ये परत बघायला मिळू शकते का? काय अंदाज आहेत का?
हो, एक तर आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की शेअर बाजार आहे याचं म्हणजे नेचर आहे की हे वर खाली होत राहील. म्हणजे जसा शेअर बाजार वर चालला होता 22, 23, 24, 25, 26 हजार निफ्टी, तसाच तो खाली पण येतोय. तर एक हे आणि हे अगोदरही झालेलं आहे, म्हणजे शेअर बाजार पडणं हे काही वेगळं नाही आहे. याच्या पुढेही असं होऊ शकतं का? निश्चित होऊ शकतं. अशीच मोठी घसरण येईल का, दिवसाला 1000 पॉईंट, दिवसाला 2000 पॉईंट, हे सांगणं कठीण आहे, हे कोणी सांगू नाही शकत.
हो.
पण जोवर जागतिक बाजारपेठेत, जागतिक अर्थव्यवस्थेत अनिश्चितता राहील, युद्धाच्या गोष्टी केल्या जातात आहे, कोणी काही बोलतंय, कोणी काही बोलतंय. तर या जोवर ही इतकी अनिश्चितता राहील तोवर असे पुन्हा बाजार, असं नाही म्हणता येणार, पण बाजार खाली जाऊ शकतो.
नक्कीच आशुतोषजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे नक्कीच सर्वच प्रेक्षकांना अधिकची माहिती मिळालेली असेल. खरं तर आज गुंतवणूकदारांना काहीसा दिलासा मिळालेला आहे.
Zee 24 Taas.